मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शनिवारी ठाण्यात, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची माहिती. महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा ठाणे शहरात आयोजित करण्यात आली असून या कार्यक्रमाच्या समारोपास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शनिवारी उपस्थित असणार आहे. तर या स्पर्धेचे उद्घाटन गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे, असे ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सांगितले. ठाण्यात सोमवारी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत डुंबरे बोलत होते. या स्पर्धेमध्ये athletics, football, volleyball, handball, basketball, kho kho अशा विविध अठरा क्रीडा स्पर्धांचे आयोजन ठाण्यात करण्यात आले आहे. स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र पोलीस विभागातील एकूण तेरा संघ सहभागी झाले असून त्यात दोन हजार तीनशे तेवीस पुरुष व सहा सहाशे सहा महिला खेळाडू असे एकूण दोन हजार नऊशे एकोणतीस खेळाडूंनी भाग घेतला आहे. स्पर्धेसाठी आलेल्या सर्व खेळाडूंची घोडबंदर येथील एमएमआरडीएच्या क्वॉटर्स येथे राहण्याची व जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. स्पर्धकांना स्पर्धेच्या ठिकाणी ने-आण करण्यासाठी वाहनांची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. स्पर्धेचे साखळी सामने बावीस फेब्रुवारीपासून सुरू झाले आहेत. एक मार्च शनिवारी या स्पर्धेचा समारोप होणार आहे. या समारोपास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला उपस्थित राहणार आहेत. तर या स्पर्धेचे उद्घाटन सत्तावीस फेब्रुवारीला गुरुवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे.
बरेचसे आपल्याकडे नॅशनल आणि इंटरनॅशनल खेळाडू आलेले आहेत. नक्की संख्या संख्या माझ्याकडे नाही आता, परंतु भारताच्या पोलीस गेम्समध्ये देखील महाराष्ट्राचा वाटा खूप मोठा असतो आणि बरेचसे खेळाडू महाराष्ट्राचे भारताच्या टीममध्ये देखील आहेत. पण मला नक्की संख्या आता सांगता येणार नाही.
ठाणे जिल्ह्याला काय आव्हान कराल या स्पोर्ट्ससाठी?
जास्तीत जास्त लोकांनी स्पर्धा ह्या पाहाव्यात, ऑनलाईन पाहाव्यात, ठाण्यामध्ये असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन पाहाव्यात आणि जास्तीत जास्त संख्येने येऊन इथं खेळाडूंना प्रोत्साहित पण करावं आणि स्पर्धांचा आनंद देखील घ्यावा.
सर, विनर्स के लिए कैसे प्राइजेस प्राइजेस वगैरह इंतजाम क्या?
प्राइजेस एक त्या ट्रॉफी असतात, त्यामुळे काही कॅश प्राईज वगैरे असं नसतं, परंतु अत्यंत अत्यंत आमच्याकडे दृष्टीने सन्मानाच्या असतात. अशा अनेक वर्षापासून चालत्या ट्रॉफीज आहेत, त्या ट्रॉफीज आपण त्यांना देत देत असतो. बेस्ट ॲथलीट आणि बेस्ट म्हणजे सर्वोत्कृष्ट ॲथलीट पुरुष आणि सर्वोत्कृष्ट ॲथलीट महिला, दोन वेगळ्या ट्रॉफीज पण असतात सर्वोत्कृष्ट खेळाडूच्या, त्या पण त्या आलेल्या असतात. त्यात कॅश किंवा या यापेक्षा सुद्धा मान आणि सन्मान हा भाग फार मोठा असतो.
सर, स्पर्धा पाहण्यासाठी काही आपण सुविधा ठेवली का? प्रेक्षकांना म्हणजे लिंक आहेच, पण त्यांना प्रत्यक्ष पाहायचं असेल तर काही सुविधा ठेवली आहेत?
हो, गॅलरी आपण गॅलरी आपण बांधलेल्या आहेत, मंडप टाकलेले आहेत, गॅलरीज आहेत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे.
सबसिडाईज रेटमध्ये फ्रूट ज्यूसपासून ते अगदी अल्पोपहाराची व्यवस्था आहे, चहा पाण्याची व्यवस्था आहे.
बसेस काय ठेवले वाहन?
बसेसची वगैरे आपण व्यवस्था नाही की खेळाडूंसाठी आपण केलेली आहे, जनतेसाठी केलेली नाही, परंतु बसेसची व्यवस्था खेळाडूंसाठी आहे. पिण्याचं पाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि प्रसाधनगृह वगैरे पुरेशा प्रमाणामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण उपलब्ध केलेली आहे.
परिवहन सेवेला काही तुम्ही असं केलंय की बाबा लोकांना, ज्यांना क्रीडाप्रेमी आहेत प्रेक्षक आणि त्यांना पाहिजे असं स्पर्धा, तर तुम्ही काही असं हा
त्याप्रमाणे त्यांना विनंती करू आपण. हो, त्याप्रमाणे त्यांना विनंती करू आणि जर शक्य असेल तर आपण नक्की करू. कारण सध्या जर आपण पाहिलं तर खूप लोक स्वतःच्या वाहनांनी येत आहेत आणि स्पर्धामध्ये तशी येत आहेत, पाहायला खूप लोक येत आहेत, पण हे ही संख्या अजून वाढली पाहिजे. विशेषतः ठाण्यामध्ये कबड्डी, व्हॉलीबॉल हे खूप लोकप्रिय खेळ आहेत. खो खो परंपरा आहे, ठाण्याची परंपरा पण आहे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडूंची परंपरा आहे. या स्पर्धांना खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो.
ॲथलेटिक्समध्ये काही आहेत का काही स्पर्धक आपले नावाजलेले काही?
मला आता नावं सांगता येणार नाहीत, परंतु आहेत नॅशनल लेवलला खेळलेले, इंटरनॅशनलला गेलेले पण खेळाडू आहेत, पण मला नक्की संख्या आणि नावं माझ्याकडे आता नाही आहेत. राहण्याची व्यवस्था जी खेळाडू जे आहेत त्यांची व्यवस्था आपण महानगरपालिकेचं जे महेंद्रपाड्याला कोविडच्या काळामध्ये सेंटर बांधलं होतं, चार बिल्डिंग आहेत, त्या ठिकाणी खेळाडूंची सुंदर व्यवस्था आपण केलेली आहे आणि अधिकाऱ्यांची व्यवस्था ठाण्यामध्ये निरनिराळे जे हॉटेल्स आहेत त्या ठिकाणी आपण केलेली आहे.